एक मर्डर पुन्हा एक मर्डर, एका पाठोपाठ आठवड्याभरात जालन्यात तीन मर्डर. जालन्यात चाललंय काय? जालन्यात खुनाची मालिका सुरू. मियासाहब दर्गा परिसरात तरुणाचा भोसकून खून. गेल्या आठवडाभरात जालना शहरात तिसरा खून. जालना शहरात गेल्या आठवडाभरात एका पाठोपाठ एक असे तीन मर्डर झाले असून जालना शहरात खुनाची मालिका सुरू झाली आहे. असे असतानाही जिल्हा पोलीस अधीक्षक कुठलीही ठोस भूमिका घेताना दिसून येत नसल्याने गुन्हेगारांचे मनोधैर्य वाढत चालले आहे. शहरातील मियासाहब दर्गा परिसरात आज रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास एका तरुणास संशयित माथेफिरूने धारदार हत्याराने भोसकून निर्घृण खून केल्याची घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. एक मर्डर पुन्हा एक मर्डर असे एका पाठोपाठ आठवड्याभरात तीन मर्डर झाले असून जिल्ह्यातील नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. जालना शहरात गेल्या आठवड्यात चंदनझिरा भागात भोसकून खून झालाय. त्यातील खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट असताना यातील अन्य संशयित पकडले गेले नसताना देखील काल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तरुणाचा खून झालाय. यातही तपास शून्य असताना आज रात्री कदीमच्या हद्दीत तिसरा मर्डर झाला असून या सततच्या घटनेने जालन्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. मियासाहब दर्गा परिसरात समीर शाह हा आज रात्री एका ठिकाणी बसलेला असताना अज्ञांनी अज्ञातांनी समीर या तरुणाच्या पोटात धारदार शस्त्राने सपासप वार केले आहे. तर जखमी अवस्थेत समीरला रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. जालना शहरात दिवसेंदिवस खुनाच्या घटनेमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे जालन्यामध्ये धारदार शस्त्र कुठून येत आहेत याचा शोध घेणे हे गरजेचे असून जालना पोलीस यावर काय उपाययोजना करतील हे बघावे लागेल. तोपर्यंत पाहत रहा ग्लोबल न्यूज.